आयलोनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक चौदा फेब्रुवारी अहमदनगरमधील ठळक घडामोडी. भाजपचं हिंदुत्व घर पेटवणारं, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची सोनई येथील संवाद मेळाव्यात टीका. आकर्षक रोषणाईने उजळले विशाल गणेश मंदिर, श्री गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन. भारतीय जनता पक्षाविषयी जनतेच्या मनात रोष, आगामी निवडणुकीत सर्व चित्र स्पष्ट होईल, उद्धव ठाकरे यांचं राहुरी येथे प्रतिपादन. नगर दौंड मार्गावरील कायनेटिक चौक ते अरणगाव बायपास रस्त्यावरील वाहतूक एकवीस फेब्रुवारीपर्यंत राहणार बंद, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. नांदेडच्या गुरुद्वारासाठी राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाचा शीख पंजाबी समाजाच्या वतीने निषेध, जिल्हा प्रशासनाला निवेदन. रमाई घरकुल योजना नगर जिल्ह्यात गेल्या सात वर्षात सव्वीस हजार घरे पूर्ण. गोरक्ष गाडीलकर शिर्डी संस्थानचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी, नगर जिल्ह्याच्या भूमिपुत्राला मिळाली संधी. कॉपीचा प्रकार आढळल्यास केंद्र संचालकांना घडणार अद्दल, दहावी बारावी परीक्षेबाबत जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार pm kisan योजनेचा सोळावा हप्ता, ई केवायसी प्रमाणीकरण आवश्यक. किराणा दुकानातील तीन लाख रुपये चोरणाऱ्यास अटक, श्रीरामपूर पोलिसांची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.